धुळ्यात धनंजय मुंडे यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन, धनंजय मुंडेवर कारवाईची मागणी. गृहमंत्री अपयशी ठरत असल्याचे मराठा समाजाचे मत. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. धुळे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला गेल्याचे प्रकरण समोर आल्याने संपूर्ण राज्यभर पडसाद उमटत आहेत. त्यातच धुळ्यातील मराठा समाजही या प्रकरणी आक्रमक झाल्याचे दिसून आले. शहरातील शिवतीर्थ चौकात धनंजय मुंडे यांच्या पोस्टरला जोडे मारत राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आले. जरांगे पाटील यांच्या केसाला धक्का लागल्यास महाराष्ट्र बंद पाडू असा इशाराही देण्यात आला. सोबतच गृह खात्याच्या कारभारावर ही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. यावेळी मराठा समाजाचे सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, निंबा मराठे, ॲडव्होकेट सुनील ठाणगे, मनोज ढवळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आंदोलनात सहभागी होते.